अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
स्थानिक निवडणुकांवर पुन्हा संकट, सुप्रीम कोर्टाची राज्य सरकारला नोटीस. 17 नोव्हेंबरपर्यंत प्रतिज्ञापत्रक सादर करा, 17 तारीख ही ठरणार निर्णायक. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर पुन्हा नव्या वादाची छाया पडली आहे. न्यायाधीश सूर्यकांत यांच्या खंडपीठाने राज्य निवडणूक आयोग तसेच मुख्य सचिव, महसूल विभाग आणि नगरविकास विभागाच्या मुख्य सचिवांना नोटीस बजावली असून 17 नोव्हेंबरपर्यंत भूमिका सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. 2019 मधील 50% आरक्षणाच्या मर्यादेबाबतच्या सुप्रीम कोर्टाच्या निकालाचे उल्लंघन झाल्याचा आरोप करत नवी याचिका दाखल झाल्यानंतर हा मुद्दा आणखी गंभीर बनला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मराठवाडा, विदर्भ मधील जवळपास 10 जिल्ह्यांमध्ये SC, ST, OBC या समाजाची आरक्षणाची टक्केवारी 60%च्या वर गेल्यामुळे कोर्टाच्या आदेशाचे उल्लंघन झाल्याचे याचिकाकर्त्याचे म्हणणे आहे. त्यामुळे आता 17 नोव्हेंबरच्या पुढील सुनावणीत अंतिम निर्णयाची शक्यता असल्याने राज्यातील निवडणुकांचे भवितव्य कोर्टाच्या आदेशावर ठरणार आहे. या स्थितीमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना विलंब किंवा बदलाची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. सर्व राजकीय पक्ष आणि नागरिकांचे लक्ष आता दिल्लीतील सर्वोच्च न्यायालयाच्या कोर्टरूमकडे खिळले आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.